रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील रत्नागिरी नागपूर महामार्गावरील आंबा घाटातील चक्री वळणाजवळील दरीत खासगी प्रवासी बस कोसळून अपघात झाल्याची घटना आज शुक्रवारी सकाळी अंदाजे साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेपाळ पलया येथून एकशे दहा महिला पुरुष प्रवाशांना घेऊन निघालेली खासगी बस एम पी तेरा पी तेरा एकाहत्तर आज पहाटे आंबा घाटातील चक्री वळणाजवळ आली असता चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने सुमारे पन्नास फूट दरीत कोसळून झालेल्या अपघातात सदतीस प्रवासी जखमी झाले. त्यातील आठ जण गंभीर जखमी आहेत. अपघाताचं वृत्त कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी लांजा सुरेश कदम आणि देवरुख पोलीस निरीक्षक उदय झावरे आणि साखरपा पोलीस कर्मचारी यांनी तातडीनं स्थळी धाव घेऊन जखमींना बाहेर काढलं आणि प्राथमिक आरोग्य केंद्र साखरपा येथे उपचारासाठी आणलं. त्या सदतीस प्रवासी जखमी असून आठ प्रवासी गंभीर जखमी आहेत. सर्व जखमींना रत्नागिरी येथे हलवण्यात आलंय. यावेळी साखरपा, देवरुख, आंबा, मलकापूर, नरेंद्र महाराजांच्या रुग्णवाहिकेतून सर्वांना प्राथमिक आरोग्य केंद्र साखरपा येथे आणण्यात आलं. यामध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. अपघाताचे प्रसंगावधान राखून प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप मेनकर, डॉक्टर सृष्टी डोरले, एकशे आठच्या डॉक्टर रुपाली माने, कर्मचारी भारती गुरव, सुप्रिया गावडे, निवास मुंडे, प्रसाद पाटील तसंच चालक महेश रेड्डी, मंदार शिंदे, शिपाई विष्णू खामकर, विकास कदम यांनी तत्काळ जखमी रुग्णांना उपचारासाठी मदत केली. तसंच आमदार किरण सामंत यांच्याकडून जखमींना पाणी, बाटली, चहा, बिस्किटं अपघातस्थळी देऊन जखमींना तातडीची मदत करण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी लांजा सुरेश कदम, पोलीस निरीक्षक उदय झावरे, देवरुख आणि साखरपा पोलीस दूर क्षेत्राचे सहाय्यक पोलीस फौजदार Shantaram Pandhere, police head constable Sanjay Karande, police constable Amol Dalvi, Nitin Pawar, Swapnil Kamble, महिला police head constable Manasvi Pawaskar, constable Renuka Kamble, Reshma Chavan आदींनी घटनास्थळी जाऊन जखमींना मदत करून सुखरूप बाहेर काढून वाहतूक सुरळीत करण्यास मोलाचं सहकार्य केलं. प्रहार डिजिटलसाठी शंकर वैद्य, साखरपा.